समकाल सत्यस्पर्श न्यूज मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. प्रभाग क्रमांक सात ड मधून आम आदमी पार्टीचे भरत खाकाळ यांचे भाजपचे बाबासाहेब वाकळे यांना मोठे आव्हान. सावेडी गावात खंडोबा मंदिरात श्रीफळ वाढून केली प्रचाराला सुरुवात. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीचा रणसंग्राम आता चांगलाच तापू लागला आहे. आज आपण थेट घेऊन आलो आहोत वार्ड क्रमांक सात ड मधून मोठी राजकीय घडामोड. आज वार्ड क्रमांक सात ड चे उमेदवार भरत खाकाळ यांच्या प्रचार रॅलीला जोरदार सुरुवात झाली आहे. सकाळपासूनच परिसरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. हजारो समर्थक, ढोल ताशांचा गजर, घोषणा आणि कार्यकर्त्यांचा प्रचंड प्रतिसाद. भरत खाकाळ यांनी आपली ताकद दाखवून दिली आहे. या रॅलीमध्ये स्थानिक प्रश्न, विकासाची दृष्टी आणि जनतेशी थेट संवाद यावर भर देण्यात आला. विकास, पारदर्शकता आणि जनतेसाठी काम हा संदेश खाकाळ यांनी ठामपणे मांडला. पण लढत सोपी नाही, कारण या वार्डमध्ये त्यांना तगडे आव्हान देत आहेत बाबासाहेब वाकळे. अनुभव, स्थानिक पकड आणि आक्रमक प्रचारशैलीमुळे बाबासाहेब वाकळे ही लढत सहज सोडणार नाहीत हे स्पष्ट दिसते. एकीकडे भरत खाकाळ यांची दमदार सुरुवात तर दुसरीकडे बाबासाहेब वाकळे यांचं मजबूत आव्हान. वार्ड क्रमांक सात ड मध्ये यावेळी अडीतडीची लढत होणार यात शंका नाही. दरम्यान आम आदमी पार्टीचे जिल्हाध्यक्ष श्री भरत श्रीराम खाकाळ, जिल्हा सचिव अशोक डोंगरे, सुनील ठाकरे, नायब सुभेदार शरद पवार, प्रेमचंद सोनवणे, अजय भिंगारदिवे, बाबूराव दळवी, बीबी भारसकर, कावेरी भारसकर, सुभाष कांबळे, अमोल भारसकर, सुभाष भारसकर, नंदू फलके, खामट लताबाई, पूनम फुलपगारे, ज्योती खामट आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट सिद्धार्थ भिंगारदिवेसह समकाल सत्यस्पर्श न्यूज.
रामकृष्ण हरी. मी भरत श्रीराम खाकाळ. मी आम आदमी पार्टी पक्षातून प्रभाग क्रमांक सात ड अनुक्रमांक नंबर एक यामधून उमेदवारी करत आहे. सर्वसामान्य जनते जनतेचे मूलभूत प्रश्न सोडवण्याचे काम मी नगरसेवक बनल्यानंतर करणार आहे. सर्वसामान्य जनतेचे मूलभूत प्रश्न म्हणजे लाईट, गटर, पाणी, रोजगार, शिक्षण, आरोग्य, त्याचबरोबर महिलांचे सशक्तीकरण आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महिलांची सुरक्षा. या उपाययोजना करण्याचे काम करण्यासाठी मी या उमेदवारी करत आहे. नगरसेवक बनण्यासाठी मी ही उमेदवारी करत आहे. मला आज आवर्जून सांगावं असं वाटतं, ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनतेचा आणि देवाचा आशीर्वाद अशी होणार आहे. धनशक्ती म्हणजे एक सायकलवर चालणारा माणूस महानगरपालिकेत चोरी करून आज कोट्याधीश बनतो, यासाठी ही लढाई मला करायची आहे. मला ही लढाई यासाठी करायची आहे, ज्या उमेदवाराला जनतेने पंधरा वर्ष निवडून दिले, एक वेळा महापौर पद दिले, अशा माणसाने त्याच्या गावाच्या शेजारी असलेली सरकारी शाळा, ती शाळेचा सु- सुद्धा विकास केला नाही. त्या माणसाने तो ज्या गावात राहतो त्या गावाचा सिटी सर्वे आजपर्यंत झालेला नाही. तसेच त्या माणसाने महापौर पद घेतले, परंतु सावेडी उपनगराला आजपर्यंत स्मशानभूमी मिळालेली नाही. हे कार्य त्यांचं होतं, त्यांनी केलं नाही आणि ते पूर्ण करण्याचा ध्यास माझ्या मनात आहे. मित्रांनो, महापौर पद घेतल्यानंतर त्यांनी अडीच वर्ष घराच्या बाहेर, ते बंगल्यातून बाहेर निघले नाही. त्यावेळी सामान्य जनतेचे काय हाल होते हे आपण सर्वांनी पाहिले. यासाठी नगरसेवक हा चांगला असला पाहिजे आणि चांगल्या उमेदवाराला निवडून द्यावा अशी जनतेची पण या पब्लिकहून इच्छा आहे असे मला वाटते. आणि ही पब्लिक पाहून मला आज असं वाटतंय की माझा विजय म्हणजे जनतेचा विजय आणि जनतेचा विजय हा नक्की होणार. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष.